याचा वापर व्यक्तिगत शेतकऱ्यापर्यंत कसा पोहोचतो? इंडिव्हिज्युअल फार्मर त्यांना एआयचा बेनिफिट कसा घेता येईल?
याच्यामध्ये काय होतं साहेब की ज्यावेळेस आपण डाटा जनरेशन होतो, डाटा जनरेशन झाल्यानंतर तो सर्व्हरला येतो. सर्व्हर आल्यानंतर मग त्याचं पृथक्करण एक्सपर्ट फसलची टीम असेल, केव्हीकेची टीम असेल, मग त्याच्यावरती ते पृथक्करण होऊन समजा डे टू डे ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या मोबाईलवरती त्यांना अलर्ट येतात. समजा पाऊस पडणार आहे, त्याच्यानुसार मग पेस्ट डिसीज अटॅक कसा होऊ शकतो किंवा कमी जास्त होऊ शकतो, ते पूर्ण माहिती जी आहे ती शेतकऱ्यांना मोबाईलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळते.
तर या तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्याकडे मोबाईल आहे त्याला सकाळी उठल्याच्या नंतर त्या मोबाईलवर तुम्ही केव्हीकेचं काय काय माहिती देता?
केव्हीकेचे ह्या माध्यमातून रेनफॉलचा डाटा जो आहे, रेनफॉल, टेम्परेचर, ह्युमिडिटी वगैरे जे काही डे टू डे फ्लक्च्युएशन आहे तर ते मोबाईलवर त्या ठिकाणी येतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण इतर काही याचे मेसेज असतील हवामान चेंजबद्दल ते पण आपण त्या ठिकाणी देत असतो.
आहे का मोबाईल? कोणाचा मोबाईल आहे का?
मोबाईल आहे का?
लाईट लाव मग.
सर, आता हे क्रिम्सन द्राक्षामध्ये आहे.
हवामान, पाऊस.
हां, तर आता हे क्रिम्सन हे द्राक्षामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये हे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत. मग आता त्याची स्टेज कुठली आहे, त्याच्यामध्ये ह्युमिडिटी, क्लायमेट किती आहे, रेनफॉल किती झाला, सगळं ॲडवायझरी येते त्याच्यामध्ये.
सर, हा डाळिंबाचा प्लॉट आहे सर. आपण क्रॉप दाखवतो डाळिंब, त्याची स्टेज दाखवतो कोणती आहे. आणि ह्या मशीनमध्ये आपल्या IoT डिव्हाइसमध्ये 12 प्रकारचे सेन्सर्स आहेत. प्रत्येकी तासाला 12च्या 12 सेन्सरचा डाटा आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. अशा प्रकारे प्रत्येक सेन्सरचा एक डाटा आपल्याला दिसतो सर. यामध्ये आपण आजचं हवामान दाखवतो, आज इथं रेनी दाखवतो इथं. त्यानंतर GDD म्हणजे काय स्टेज चालू आहे ते दाखवतो. त्यानंतर सर पानावर ओलावा किती आहे, पांढऱ्या मुळीमध्ये पाणी किती आहे, एकदम शेवटच्या मुळीमध्ये पाणी किती आहे दाखवतो. जमिनीतलं टेम्परेचर काय दाखवतो, मागच्या 24 तासामध्ये पाऊस किती मिलीमीटर झाला आहे ते दाखवतो. त्यानंतर कॅनोपीतलं म्हणजे हवेतलं टेम्परेचर काय आहे ते दाखवतो, हवेतली आर्द्रता किती आहे दाखवतो, बाष्पीभवन किती होतं ते दाखवतो, हवेचा दाब काय ते दाखवतो. हे झाले sir reading, live reading. Plus आपण पुढच्या 14 दिवसाचा हवामानाचा अंदाज कसा राहील ते दाखवतो. त्यात 24 तासाचा अंदाज प्लस 14 दिवसांचा पुढचा अंदाज दिसतो शेतकऱ्यांना इथं.
साधारणतः किती शेतकरी त्याचा बेनिफिट घेतात त्या कार्य?
हा साहेब, हा एक आणलाय शेतकरी आम्ही इथं. हे उठ.
4 वर्षापासून मी वापरतोय, त्याचा उपयोग चांगला होतो.
तुमचं गाव कोणतं?
नारायणगाव.
नारायणगाव. तर तुमच्यासारखा फायदा घेणारे नारायणगावला आणखी शेतकरी किती?
एक साधारण 70 एक शेतकरी. 70 एक शेतकरी आहे.
कसं आहे, आता हा तुमचाच हा मतदारसंघ किंवा तालुका हा उत्तम शेती करणारा आहे. जुने दिवस गेले, आता इथे केळी काय, आंबा काय, ऊस काय या सगळ्या शेतात प्रचंड बदल झाले, संख्या मोठी आहे. आणि अशा वेळेला 50-55 शेतकरीच का, काही शेकडो हजार पाहिजे.
द्राक्षामध्ये सुरू झाले फक्त.
आणि सर, यात ॲडव्हान्स मध्ये सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्यांना जी काही कीड आणि रोग आहेत येणारे ते यायच्या अगोदर किमान आपण 1 ते 2 दिवस शेतकऱ्यांना त्याचा अंदाज देतो की तुमच्या बागेमध्ये आता कोणत्या रोगाचं किंवा कोणत्या किडीचं वातावरण
द्राक्षावाल्यांनी सुरू केले.
त्यामुळे माझं म्हणणं आहे की जादा शेतकऱ्यांचा नंबर याचा फायदा का घेत?
दिसतंय. सर, ह्यात काय होतंय की जे पूर्वीपासून जे पद्धत चालत आली शेतीची की अंदाजे पाणी देणं असेल, एक शेड्यूलनुसार स्प्रेइंग घेणं असेल, फवारणी घेणं, त्यात काय होत चाललंय की एकरी खर्च वाढत चाललाय. जर आपल्या टेक्नॉलॉजीच्या आधारे जर त्यांनी ते केलं तर जवळपास 70% आहे या पाण्यापेक्षा पाणी कमी जाते प्लॉटला आणि 40% स्प्रेइंगची कॉस्टिंग कमी होत गेली.
असं असताना 51 शेतकरी फायदा का घेतात?
एका वेळी
सर, याच्यामध्ये कसं आहे,
शेतकरी जास्त वाढत का नाही?
काय होतंय की ॲडॉप्शन आता काय झालंय
हा गेल्या वर्षी प्रोजेक्ट चालू केलेला आहे, गेल्या वर्षी प्रोजेक्ट चालू केलेला आहे. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आमचं तेच टार्गेट असणार की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आता 250 एकरावर केलेला आहे त्याच्यामध्ये आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये निश्चितच वाढणार आहे.
म्हणजे अपेक्षा ही स्कीम इंट्रोड्यूस करताना अपेक्षा ही होती की जिथे केली की आपण उभं केलं, त्यांची इन्व्हेस्टमेंट केली, तिथे शास्त्रज्ञ आहे, याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
सर, आता आपण बारामती केव्हीकेच्या मदतीनं जवळपास 400 ऊस शेतकऱ्यांसाठी मशीन म्हणजे बारामती केव्हीकेच्या मदतीनं आपण दिलेले आहेत. आता वापर सुरू केला आहे शेतकऱ्यांनी. त्या थोडंसं काय होतं की टेक्नॉलॉजी वापरण्याला शेतकऱ्यांचं थोडंसं मागपण, म्हणजे जो रिस्पॉन्स आम्हाला द्राक्ष किंवा डाळिंब बागायतदाराकडून आहे तसा बाकी पिकातून नाही. द्राक्ष डाळिंबमध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे त्याच्यामध्ये.
आणि थोडंसं सर त्याच्यामध्ये इनिशियल इन्व्हेस्टमेंट पण आहे, साधारण 40,000मध्ये ते युनिट असतं.
जास्त 40,000.
मग तो प्रोजेक्ट बेस आपण ती ऍक्टिव्हिटी सध्या राबवतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये शासनाचा प्रोजेक्ट सबमिट करून ती मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्हिटी राबवणार आहोत.
काही युनिट आपल्याला प्रयोगाला दाखल असे आपण संस्थेकडनंच वापरले पाहिजे. एखाद्या प्लॉटमध्ये अर्ध्या प्लॉटला ते युनिट बसवायचं आणि अर्ध्याला ते नाही, तर तिथल्या तिथे रिझल्ट जर मिळायला लागले ना तर लोक प्रवृत्त होते.
सर हा सर, आपण बारामतीमध्ये आपण तसंच केलं होतं. ऊसाच्या प्लॉटला मागच्या एक वर्षापूर्वी दिलं होतं, तिथं आपले ट्रायल झाले, चांगला रिझल्ट आले तिथं. त्यातून आपण 400 शेतकऱ्यांना जवळपास त्याचा पुरवतो केव्हीकेच्या माध्यमातून.
आणि इथल्या पण केव्हीकेच्या
आणि
तात्या 2-4 युनिट असे जर प्रोव्हाइड केले ना आणि एकदा रिझल्ट मिळत गेले की होईल.
400 शेतकऱ्यांना तुम्ही तिथं पुरवता. बारामतीमध्ये 3 साखर कारखाने, 3 साखर कारखान्याचे सभासद 55,000 आहे.
अजून कॉस्ट कमी करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल, साहेबांचं म्हणणं हे आहे.
हो सर, प्रयत्न आपण तेच करतोय सध्या की मिनिमम आता काय करतोय आपण की मिनिमम होता होईल तेवढी कंपनी काय करते, कॉस्ट आपण कमी करण्याचा प्रयत्न करतोय.
हा,
आपला R&D मध्ये जवळपास 90% त्यावर काम झालेलं आहे.
छोट्या शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे.
एक हा आपण नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत ते लॉन्च करतोय एक नवीन युनिट की 1 एकर किंवा 1.5 एकरचा शेतकरी पण ते घेऊ शकेल असं आपण करतोय सध्या.
हा,
इथं कसं आहे, आता इथे तुम्ही लोकांनी गेल्या एक 10-20 वर्षामध्ये आंब्यामध्ये जे काम केलं ते अतिशय उत्तम काम. म्हणजे हा आंबा आता हापूसचा जसा नाव घेतात तो तसा शिवनेरीचं नाव घेतो.
शिवनेरी
शिवनेरी
हे कॉन्ट्रीब्युशन.
घ्यायला लागेल.
आणि मी कधी कधी प्रवासात जात असतो करून तर मी थांबून कोणाला सांगता बागा बघत जातात आणि मला असं स्वच्छ दिसतं की याच्यात कॉन्ट्रीब्युशन शेतकऱ्यांचं, त्यांनी हे केले. आता त्या क्षेत्रात तुम्ही काम उत्तम केलं. दुसरं तुम्ही केळीच्या क्षेत्रात काम चांगले केले. ऊसाच्या क्षेत्रामध्ये इथं काम करायला आणखी स्कोप.
आहे.
यील्ड वाढवायला, रिकव्हरी पर्सेंटेज वाढवायला आणि कमीत कमी पाण्यामध्ये पीक कसं घ्यायचं त्या संबंधीची सुविधा झाली. असं.
इंगोले साहेब बोला आता.
सभा
गडबड नको करू.
Shivneri Junnar Hapus geographical indication GI भौगोलिक मानांकन आपण अर्ज केलेला आहे. GI हा क्वालिटी टॅग असतो, त्याला बौद्धिक संपदा म्हणतात आणि भारतभरात आता ते त्या संदर्भातला कायदा आहे. तर तसा आपण अर्ज केला होता. एखाद्या भागात इतिहास आहे, वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ आहे आणि त्याला शास्त्राची जोड आहे, सायंटिफिक जोड असेल तर त्याला GI मिळतो. तर आपण अर्ज तसा केला होता. त्यानुसार आपलं एक्झामिनेशन स्टेजही होती, म्हणजे त्याला परीक्षा म्हणतो, व्हेरिफिकेशन म्हणतो, ते झालंही होतं. आपल्या इथल्या आंब्याला एक वेगळा इतिहास होता, त्याला एक वेगळी चव आहे. जवळपास 16व्या शतकापासून त्याचा इतिहास नोंदणीकृत आहे आणि तसं असताना देखील या आपल्या आंब्याला अजून GI प्राप्त झाला नाहीये. पण आपल्या पलीकडच्या राज्यात मी जवळपास सर 90 GI वर काम केलंय 7 राज्यात, पण हा आपला 110% एंटायटल असा प्रोडक्ट आहे आणि महाराष्ट्रात पण 54 GI वर काम केलंय सर. इथला जुन्नर मी पुण्यात असल्या कारणाने इथे मिळालाच पाहिजे असा आमचा माझा पर्टिक्युलरली विश्वास आहे आणि तो प्रोडक्ट तसा हे आहे. तर त्याचे कंपॅरिझन आपण पूर्ण दिलं होतं, पण दुर्दैवाने अजूनही तो GI प्राप्त झाला नाहीये. पण आपल्या मागून एक ऍप्लिकेशन गुजरातमधनं वलसाडचं गेलं होतं आणि तिथला GI मान्य झालेला आहे. आपला 830 नंबरचा ऍप्लिकेशन अर्ज होता आणि त्यांचा 1050वा होता. याला म्हणजे म्हणूयात आपण थोडंसं आपलं मार्गदर्शन, आपलं सहकार्य मिळालं तर नक्कीच हा GI 100% मिळेल. कारण का ज्या रिक्वायर गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ जसं मी मगाशी इतिहासाचा नोंद दिलेली आहे, सायंटिफिक कंपॅरिझन दिलेलं आहे की आपल्या याची वेगळंपण काय आहे, त्यामध्ये कलर असो, टेस्ट असो, त्याचं थीन असो, आणि त्या सगळ्या सायंटिफिक सपोर्टवर आपल्याला निश्चित मिळायला पाहिजे. आपलं मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं तर आपल्याला हा GI नक्कीच मिळेल.
तुम्ही वलसाडला जाऊन आले का?
हो,
वलसाडला गेला होता?
वलसाड, वलसाडला.
म्हणजे तिथल्या प्रत्यक्षात ज्यामुळे शेतकऱ्यांची भेट नाही, पण मला तिथल्या लोकांचा संपर्क मी व्यवस्थितपणे कम्पॅरेटिव्हली माहिती मला.
तर मी वलसाडला दोनदा गेलो सगळे बघायला, आणि माझं ऑब्झर्वेशन असं आहे की ते लोक आपल्या पुढे आहेत.
तर सर, आपल्या इथे देशात असे वेगवेगळे आंब्यांना मिळालंय. पश्चिम बंगालमधल्या मालदा लक्ष्मण भोग असो किंवा अशा प्रकारच्या आंब्यांना ऑलरेडी मिळालेलं आहे. गुजरातमधलं पाटण पटोला असो किंवा राजकोट पटोला असो, त्यालाही मिळालेलं आहे. मग हापूस या अनुषंगाने आपलं वलसाडला मिळालं तर आपल्याला पण मिळालंच पाहिजे. आणि उलट आपण आपला अर्ज पूर्वी दिलेला आहे आणि इतिहास आहे, शास्त्र आहे, कंपॅरिझन आहे, जे मातीचे गुणधर्म लागतात तेही मांडलेले आहेत. क्वालिटी
खूप काम झालंय साहेब, परंतु आपल्यावरती परत गुजराती लोकांचा परत वरचष्मा झालाय आणि हे सगळं पियुष गोयल साहेबांकडे, कॉमर्स अँड ट्रेड मिनिस्ट्री.
ठीक आहे.